नमस्कार मंडळी, मागच्या भागामध्ये आपण जाणून घेतलं होतं फक्त पाचशे कोंबड्यांपासून सुरू होणारा प्रोजेक्ट आणि महिन्याला तब्बल एक्क्याऐंशी हजाराचा नफा. मित्रांनो, लक्षात ठेवा, ही सुविधा फक्त निवडक ठिकाणांसाठीच उपलब्ध आहे. स्क्रीनवर दिसणाऱ्या लोकेशनसाठी Buy Back Agreement म्हणजे बी बी ए उपलब्ध आहे. उरुळी कांचन पासून पंचवीस किलोमीटरच्या आत, म्हणजेच उरुळी कांचन पासून पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर जर तुम्ही राहत असाल तर ही सोय तुमच्यासाठी नक्कीच आहे. आणि जर तुम्ही त्या रेंजमध्ये राहत नसाल तरीही काळजी नकोय, तुम्ही अंडी स्वतः विकू शकता. पाच रुपयाची अंडी दहाला विकू शकता. अंडी विकून कमाई दुप्पट करू शकता.
पैसा डबल.
म्हणजे नेमकं काय, Buy Back Agreement वापरला तर अंडी विकायचं टेन्शन नाही. आम्हीच तुमच्याकडून पाच रुपयाला अंडी खरेदी करू. आणि जर तुम्हाला स्वतःलाच अंडे विकायचे असतील तर लोकल मार्केट किंवा होलसेल आणि रिटेल मार्केटमध्ये तुम्ही ती अंडी आठ रुपये ते दहा रुपयापर्यंत विकू शकता आणि अजूनही जास्त नफा वाढवू शकता. चला तर मित्रांनो, एक छोटासा हिशोब पाहूयात. रोज चारशे पन्नास अंडी स्वतः जर बाजारात विकली तर दहा रुपयाला एक विकू, म्हणजे चार हजार पाचशे रोज उत्पन्न. खर्च वजा केला हजार ते बाराशे पर्यंत तर रोजचा नफा सुमारे तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे पर्यंत पोहोचतो आणि महिन्याचा नफा तब्बल नव्वद हजाराचा होऊ शकतो. म्हणजेच तुम्ही जर थोड्या जास्त मेहनतीने स्वतः विक्री केली तर नफा दुप्पट होऊ शकतो. आणि हो, Azzolla Program वापरल्यास फीडचा खर्च पन्नास टक्क्याने कमी होतो, म्हणजे खर्च कमी आणि कमाई खूपच जास्त. आम्ही तुम्हाला देतोय मोफत ट्रेनिंग, पूर्ण मार्गदर्शन आणि तुमच्या शंकांचं तत्काळ समाधान. जवळच राहत असाल म्हणून Buy Back Agreement निवडला तरी काही नुकसान नाही. ते एक सोयीचं आणि खात्रीचं मॉडेल आहे. तुम्ही फक्त अंडी उत्पादनावर लक्ष द्या, कारण विक्रीची जबाबदारी आम्ही स्वतः घेतो. तर मग मित्रांनो, आता निवड तुमची. Buy Back Agreement वापरून आरामात विक्री करायची की स्वतः विकून जास्त नफा कमवायचा? पण दोन्ही मार्गांमध्ये यश तुमचंच. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा Shivansh poultry farms and eggs. इथे अंडी रोज येतात आणि नफा थेट खिशात जातो. जय जवान, जय किसान.